बुलढाणा बी एस एन एल टॉवरवर चढला एक व्यक्ती. बाजाराचा दिवस असल्याने बाजारात मोठ्या प्रमाणात उडाली झुंबड. बुलढाणा शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या बी एस एन एल टॉवरवर एक व्यक्ती चढल्याने प्रशासन खडबडून जागे झाले आहे. घटनास्थळी पोलीस विभागाचे कर्मचारी, अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले आहे. शहरातील हे बी एस एन एलचे टॉवर शंभर फूट उंच असून यावर शेवटच्या टोकावर जाऊन ही व्यक्ती बसल्याने प्रशासनाला त्याला खाली उतरवण्यासाठी मोठी कसरत करावी लागणार असल्याचे चित्र बघायला मिळत आहे. तर आज रविवारचा दिवस असल्याने बुलढाणा शहरात बाजाराचा दिवस आहे. यामुळे बाजारात मोठी गर्दी असून या टॉवरच्या परिसरात मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे. प्रो पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन तसेच नगरपालिका प्रशासनाचे अग्निशामक दल व अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून त्याला उतरवण्याचे व त्याचे काय म्हणणे ते ऐकून घेण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत.